मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठं शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच बी एल ओ यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याबाबतचा सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदार याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक मतदान केंद्रासाठी बी बी एल ओ म्हणजे बूथ लेवल ऑफिसरच्या नियुक्त्या केल्या जात असतात. मतदार नोंदणी ही सतत चालणारी प्रक्रिया आहे व यामध्ये मतदान केंद्रीय स्तरीय अधिकारी म्हणजेच बी एल ओ यांची महत्त्वाची भूमिका असते. मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांद्वारे विशिष्ट मतदार यादीच्या पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत मतदार नोंदणीची विशेष मोहीम राबवणे, विशिष्ट संवर्गाच्या मतदारांची नोंदणी यासाठी घरोघरी जाऊन मतदार नोंदणी करणे, तसेच वेळोवेळी आयोगाच्या निर्देशानुसार मतदारांची विशेष माहिती गोळा करून इतर कामे सुद्धा करणे, तसंच छायाचित्र मतदार याद्यांची प्रतवारी सुधारण्यासाठी व त्या संपूर्णतः अचूक होण्यासाठी मतदार नोंदणी अधिकारी यांना सहाय्य करणे, मतदारांना मतदार चिठ्ठी वाटप करणे व मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर उपस्थित राहणे इत्यादी कामे हे बी एल ओ करीत असतात. सदर कामे ते त्यांच्या मूळ कार्यालयातील कामे सांभाळून करतात. त्याचकरिता दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्र स्तरीय अधिकारी म्हणजे बी एल ओ यांना प्रतिवर्षी सहा हजार या दराने मानधन तसेच त्यांना त्यांच्या निर्धारित मतदान क्षेत्रामध्ये घरोघरी जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी एक हजार रुपये वार्षिक विशेष प्रो-, प्रोत्साहन मानधन हे देण्यात येत असते. परंतु आताच्या नवीन शासन निर्णयानुसार भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार बी एल ओ यांना प्रतिवर्षी सहा हजार ऐवजी बारा हजार रुपये एवढे सुधारित मानधन देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली. तसंच बी एल ओ यांना त्यांच्या निर्धारित मतदान क्षेत्रामध्ये घरोघरी जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी त्यांना एक हजार रुपये ऐवजी दोन हजार रुपये या सुधारित दराने वार्षिक विशेष प्रोत्साहन भत्ता किंवा मानधन देण्यास या सरकारने मान्यता दिली. सदर सुधारित मानधन किंवा वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधनाच्या उपरोक्त तरतुदी दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस पासून अनुज्ञेय ठरणार आहेत. सदरील खर्च हा दोन हजार पंधरा निवडणुका या शीर्षकाखाली तो खर्च करण्यात असं या शासन निर्णयामध्ये म्हटलेले आहे. तसंच सदरील शासन निर्णय सविस्तर बघण्यासाठी आपण कृपया महाराष्ट्र राज्य शासनाच्या वेबसाईटवर म्हणजे W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जाऊन सदरील शासन निर्णय आपण तो डाउनलोड करू शकता, बघू शकता. तसंच
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.